दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो, ओठात
येई गाणे जा आपुल्या घरी तू, जा आपुल्या घरी तू, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो. आयुष्यभर आई वडिलाच्या जवळ राहणारी मुलगी एका क्षणामध्ये परख्याची होते आणि परख्याची झाल्यानंतर त्याच्या बरोबर जाऊन लागतं. आईवडिलाच्या मुलीच्या बरोबर घालवलेले एक एक प्रसंग, एक एक क्षण आठवत होतो. बाप सांगतो, बाळा अरे बालपणापासून तुला वाढवलं, सगळी जीवनाची सूत्र शिकवली, जीवन कसं जगावं शिकवलं, एक एक अक्षरानं गिरवून तुला शाणं केलं. हातात बालपोथी, ओठात बाल भाषा, शिकलो तुझ्या सवे मी, शिकवीत श्री गणेशा, एक एक अक्षरानी केले तुला शहाणे, दाटून येतो कंठ, दाटून येतो कंठ, त्या एक आठवाने दाटून कंठ येतो, ओठात येई गाणे, जा आपुल्या घरी तू, जा आपुल्या घरी तू, जा लाडके सुखाने दाटून कंठ येतो, दाटून कंठ येतो. त्यावेळी.